नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. अ, तर आपण जे आहे, अ, कांदा बातम्या या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कांद्याच्या संदर्भातील एक महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे बाजारभाव आपण सुद्धा या ठिकाणी व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर नक्की करा. सध्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अ, नाशिकमधून बातमी आहे. कांदा रोपाचे तातडीने पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई या ठिकाणी द्या, असं या मागणी जी आहे शेतकरी वर्गातून होत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे अ, अचानक आलेल्या पावसामुळे, काल आणि आज झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी कांदा रोपाचं नुकसान झालेलं होतं झालेलं आहे. तर त्यामुळे जे आहे तातडीने पंचनामे करून त्याची मदत जी आहे शेतकऱ्यांना लवकरात लवकर द्या, असं मागणी विविध स्तरामधून होत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आपण कांद्याचे मार्केट बघूयात, राज्यामध्ये कांद्याचे मार्केट कोणत्या रेंजमध्ये सध्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अकोल्यामध्ये सरासरी तेराशे तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट जे आहे अकोल्यामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर तुम्ही बघू शकता अकलूजच्या बाजार समितीत बघा दोनशे शहात्तर क्विंटलची आवक आलेली आहे. जास्तीत जास्त या ठिकाणी सतराशे रुपये मार्केट गेलेले आहे. सरासरी अकराशे रुपये मार्केट गेलेले आहे. तर एक अर्धे वक्कल अठराशे एकोणीसशेपर्यंत सुद्धा पाहायला मिळत आहे. म्हणजे काय की कांद्याचे बाजारभाव थोडीशी सुधारणा होत आहे. तेजी आली, बाजारभाव मोठे ओस उसळले अशा बातम्यांपासून सावध राहा. सध्या बाजारभाव जे आहे ते चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा रुपयाच्याच दरम्यान आहे. कुठेही बाजारभाव तीन आणि चार हजार रुपये झालेले नाही, त्यामुळे खोट्या बातम्या बातम्यांपासून सावध राहा. यानंतर मुंबईमध्ये बघा सरासरी चौदाशे पन्नास तर जास्तीत जास्त एकोणीसशे रुपये मार्केट काल गेलेले होते. या ठिकाणी बारा हजार एकशे बावन्न क्विंटलची आवक आलेली आहे. तुम्ही जर व्हिडिओ एकोणतीस तारखेला बघत असाल तर हे आजचे बाजारभाव आहे आणि तीस तारखेला जर बघत असाल तर हे एकोणतीस तारखेचे बाजारभाव आहे, हे लक्षात ठेवावे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर बाजार समितीत कांदा नेण्यापूर्वी चौकशी करूनच कांदा तुम्ही न्या. धन्यवाद.